केंद्रीय अर्थमंत्री nirmalasita raman यांनी यावर्षीचा अर्थसंकल्प सादर केला. आपल्यावर जवळजवळ जी डी पीच्या छप्पन टक्केच्या आसपास कर्ज आहे. हे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा आत आणण्याचा निर्धार अर्थमंत्री यांनी केला आहे. तो कितपत साध्य होईल हे भविष्याच्या पोटात दडलेलं आहे. या अर्थसंकल्पात लोकानुनय करण्यासाठीच काही केलं नाही. एकही आकर्षक घोषणा नाही. सर्वसामान्य जनतेला आयकरात किती सुधारणा होते यामध्ये रस असतो. निर्मलाबाईने दरवर्षी बारा लाख रुपये कमवणाऱ्यांना शून्य करण्याची घोषणा गेल्या वर्षीच केली होती. आता या मुद्द्यावरती फारसं काही करण्याचं बाकी नव्हतं. त्यामुळे हा वर्ग फारसा खुश नसला तरीही नाराजही नाही. काल अर्थसंकल्प सादर केल्याबरोबर शेअर बाजारात घनघोर घसरण झाली. शेअरवरील दिवसेंदिवस वाढणारा नफा यापुढे अनिश्चित मार्गाने जाणार आहे. असंच फ्युचर आणि ऑप्शन यावरील एस टी टी वाढवलेला आहे. याचा थेट धक्का शेअर बाजारावरती जाणवला. अमेरिकेचे अध्यक्ष लहरी लाला ट्रम्प यांनी भारताला अनेक बाबतीत घेरण्याचा प्रयत्न केला आहे. रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे ट्रम्प अतिनाराज आहेत. तिकडे भारताचा कट्टर वैरी असलेला भिकारचोट पाकिस्तानला मैत्रीचा संदेश आणि आपला सन्मान कायम राखून राहणाऱ्या आपल्या देशाला जबर फटके देण्याचा कार्यक्रम भारताला कठीण काळात घेऊन जाईल असं वाटत होतं. परंतु या अर्थसंकल्पापूर्वीच जी एस टीच्या प्रणालीत सामान्य जनतेच्या हिताचे बदल तसेच अमेरिका सोडून इतर युरोपियन राष्ट्रांबरोबर घेण्यात आलेले काही धोरणात्मक निर्णय यामुळे अमेरिकेच्या नाकावरती टिचून आपण सात टक्केच्या वर आपली गतिमानता दाखवली आहे. अर्थमंत्र्यांनी यावर्षी मूलभूत बाबींना लक्ष केलं आहे. त्यामध्ये संरक्षण क्षेत्रावरील निधीत भरीव वाढ केली आहे. ऊर्जा, शिक्षण आणि आरोग्य यावरही लक्ष दिलेलं आहे. अर्थमंत्री म्हणतात त्याचप्रमाणे आपल्याला आपल्यावरील कर्जाचा बोजा जी डी पीच्या सहा टक्क्यांनी कमी करायचा आहे. जगातील उद्योगांनी भारतात गुंतवणूक करून आपल्या उत्पन्नाची निर्यात करावी, त्यासाठी त्यांना करातून मुक्ती देण्यात आलेली आहे. यंदा नौकायानाला देखील महत्त्व देण्यात येईल. त्यासाठी मोठे मोठे कंटेनर्स लागतात. त्याच्या उत्पादनाकडे आता कुठे सरकारने लक्ष दिलं आहे. पण याबाबतीत चीन आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं पुढं आहे. आपल्या देशातील महानगरांमध्ये मोठ्या प्रमाणावरती जन आवक वाढल्यामुळे नवे नवे प्रश्न निर्माण होत आहेत. यामध्ये कपात व्हावी म्हणून दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीतील शहरांच्या विकासासाठी यावर्षी प्रयत्न करण्यात येणार आहेत. पर्यटनासाठी भारताला पसंती मिळाली, त्यासाठी उत्तम वातावरण निर्मिती करणं हे सुद्धा फलदायी ठरेल असं दिसतं. छोट्या आणि मध्यम उद्योगधंद्यांना भाग भांडवल आणि आधार मिळावा यासाठी आता सरकारला जाग आल्याचं दिसत आहे. अनेक मोठ्या शहरात लवकर पोहोचण्यासाठी गतिमान रेल्वे गाड्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. एकूणच अर्थसंकल्प पाहता शेतकऱ्यांच्या बाबतीत यंदाच्या अर्थसंकल्पाने फारसं काही दिलेलं दिसत नाही.
देशातील पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या शेतीवरती अवलंबून आहे. ही जनता ग्रामीण भागातील आहे. दुर्दैवाने यावर्षी अर्थसंकल्पात त्यांच्यासाठी फारसं काही केल्याचं दिसत नाही. आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालो आहोत अशा फुसकारशा आपण मारतो, पण आजही कडधान्य आणि तेलबिया यांच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण नाही. अमेरिकेचा व्यापार युद्धात सर्वाधिक फटका कापड उद्योगानंतर शेती क्षेत्राला बसला आहे, परंतु अर्थमंत्री त्या बाबतीत चकार शब्दही बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होतो तर सोडाच, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी एकही गोष्ट निर्मलाबाईंनी केली नाही. घासून घासून जुन्या झालेल्या त्याच योजना थोड्याफार स्वरूपात बदल करून पुढे रेटणं आणि त्यासाठी अर्थसंकल्पात केलेली तरतुदी न वापरणं अशी सध्याची स्थिती आहे. ज्या ज्या राज्यात निवडणुका असतील त्या त्या राज्यासाठी काही आकर्षक घोषणा करायच्या हा नवा पायंडा बाईनं सुरू केलेला आहे. त्यामुळे यंदा तामिळनाडू, पश्चिम बंगाल, आसाम, केरळ वगैरे राज्यासाठी थोड्याफार प्रमाणात केलेल्या घोषणा वगळता शेतकऱ्यांच्या हाती भोपळाच आलेला आहे. दुर्दैवाने ग्रामीण भागाचा विकास किंवा शेतकऱ्यांसाठी केवळ जय रामजी रामजी शिवाय दुसरं काहीच दिसत नाही. एकूणच हा अर्थसंकल्प फारच सपाट वाटणार आहे, पण तरीही त्यात धोरणीपणाने भविष्यात आर्थिक सुधारणा होतील याचं भान ठेवलं आहे असं म्हणता येईल.